न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मोटारसायकल चोरीतील सराईत आरोपितांकडून 7 लाख रुपये किमतीच्या 8 मोटारसायकल जप्त. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक 6 जून 2024 रोजी रात्रीच्या सुमारास फिर्यादी मोहम्मद बाबूभाई शेख, वय 45 वर्ष, धंदा ट्रान्सपोर्ट, राहणार सुभेदार वस्ती, वार्ड नंबर 2, shrirampur यांच्या rahata घराचे दरवाजे कडी उघडून घरामध्ये प्रवेश करून घरातील कपड्यांची उचकपाचक करून घरातील पत्र्याच्या कोठीमधून 40,000 रुपये रोख तसेच 55,000 रुपये किमतीचा 1.5 तोळ्याचा सोन्याचा हार असा एकूण 95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याच्या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे 598/2024 भारतीय दंडविधान कलम 457, 380, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास गुन्ह्यातील गेलेल्या मालाचा आणि आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने आरोपींचा आणि गेलेल्या मालाचा वेळोवेळी शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी साजिद उर्फ मुंचून खालिद मलिक, वय 27 वर्ष, राहणार पापा जलाल रोड, वार्ड नंबर 2, shrirampur, जिल्हा अहमदनगर याने केला असून तो सध्या नवी दिल्ली परिसर वार्ड नंबर 2 येथे आला आहे अशी माहिती मिळाल्याने तपास पथक तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेत असताना त्याला police पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. त्यास तपास पथकाने पाठलाग करून पकडले. त्यास ताब्यात घेऊन shrirampur शहर police स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने नमूद गुन्ह्यातील कबुली देऊन सदर गुन्ह्याव्यतिरिक्त shrirampur शहर तसेच अहमदनगर येथून वेळोवेळी मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून 7 लाख रुपये किमतीच्या 8 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या.
shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा नंबर 598/2024 हा भादवी कलम 457 380 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात आरोपी साजिद मुंचुद खालिद याला आपण ताब्यात घेतलं होतं. तर त्यांनी तो गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याचबरोबर इतर ठिकाणी काही त्यांनी मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत अशी आपल्याला कबुली दिली. आणि त्यांनी दिलेल्या कबुलीनुसार आपण केलेल्या चौकशीमध्ये एकूण आतापर्यंत 8 मोटरसायकल रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. या 8 मोटरसायकलपैकी 4 मोटरसायकलच्या संबंधीचे जे गुन्हे आहेत त्या shrirampur सिटी police स्टेशन इथे दाखल आहेत. उर्वरित 3 जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे आहेत ते तोफखाना police स्टेशन इथे दाखल आहेत. त्या व्यतिरिक्त एक जी मोटरसायकल आहे त्याबद्दल shirdi येथून ती मोटरसायकल चोरीला गेलेली आहे, पण त्याचा गुन्हा अजून त्याबद्दल अजून माहिती मिळालेली नाही, तर ती माहिती घेत आहोत. इतरही अशाच प्रकारचे काही गुन्हे त्यांनी केले असण्याची शक्यता आहे, तर त्या अनुषंगाने अजून तपास चालू आहे.
एकंदरीत किती रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे, कशा पद्धतीने ज्या आरोपी संदर्भ आपल्याला माहिती आहे?
एकंदरीत आता ह्या 5 लाखाचा मुद्देमाल हा आपण हस्तगत केलेला आहे. आरोपीची माहिती आपल्याला गोपनीय माहितीद्वारे मिळाली होती. त्या अनुषंगाने आपल्या police पथकाने जाऊन चौकशी करून आरोपीला ताब्यात घेतले.
ही कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग shrirampur डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक Samadhan Solanke, police head constable Shafiq Shaikh, police Naik रघुवीर Karkhele, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Machhindra Katkhade, Rameshwar Tarde, Dhananjay Waghmare, Amol Gaikwad, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक तसेच अप्पर police अधीक्षक कार्यालयाचे police Naik Santosh Darekar, Sachin Dhanad, police constable Vetal यांनी केले असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shafiq Shaikh हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.